नमस्ते, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. जरांगे साहेबांच्या पदयात्रेतील जनसागर बघून राजकारण्यांच्या पोटात धडकी भरली. आजची ही पोस्ट आपण शेवटपर्यंत ऐका. सहा तारखेपासून मनोज जरांगे पाटील पदयात्रा, शांततामय पदयात्रा काढतात. आज लातूरमध्ये होते. जनतेचा इतका प्रचंड मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद होता की ज्याने या पदयात्रेत भाग घेतला नसेल त्यास आपण फार कमनशिबी आहोत असं वाटलं असावं. तरुण, मुलं, मुली, महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध असा सगळा सर्व गटातील सगळा प्रचंड मोठा जनसागरच उसळला होता. लक्षावधी बांधव रस्त्यावर उतरले होते. भगव्या टोप्या, भगवे झेंडे यामुळे वातावरण सगळं असं भगवमय झालं होतं. जय जिजाऊ, जय शिवराय या घोषणाने वातावरण अधिकच गांभीर्यानं शिवमय झालंय असं वाटत होतं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वानं उपस्थितांच्या डोळ्याचं हे सगळं दृश्य बघून भगवमय पारणं फिटलं असावं. सगळ्यांचा ध्यास एकच, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. सोबतीला आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचा असा ठाम निर्धाराचा जयघोष करत हा संपूर्ण लक्षावधी माणसांचा न शांतता पदयात्रा ही चालू होती. मित्रो, सहा तारखेपासून अकरा तारखेपर्यंत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची ही संघर्षमय आणि शांततामय पदयात्रा, जनसंवाद यात्रा, जनजागृती आणि आपल्या पदयात्रेतून लोकांचं मराठा आरक्षणाप्रती प्रबोधन करण्याची ही त्यांची भूमिका. दुसऱ्या टप्प्यातील या जनसंवाद यात्रेत आणि त्याला मिळणारा प्रतिसाद पाहून मनोज जरांगे पाटीलच काय, उपस्थितातील प्रत्येकाला आपण कृतकृत्य झालो असं वाटावं इतका प्रचंड मोठा जनसैलाब होता. मनोज जरांगे पाटलांच्या या संवाद यात्रे, शांतता यात्रेत पहिल्यासारखा प्रतिसाद मिळणार नाही अशी अटकळ अनेक विरोधकांची होती, ओबीसी नेत्यांची होती, सत्ताधाऱ्यांची होती.
विरोधकांना मनातल्या मनात हे सगळं आठवून असं गुदगुल्या होत होत्या, आता यांना काय प्रतिसाद मिळत नाही दुसऱ्या टप्प्यात, कारण अनेक गोष्टी त्यांनी आरक्षणाच्या विरोधात केल्या होत्या. पण या जनसंवाद यात्रेमध्ये जमलेला प्रचंड मोठा प्रतिसाद पाहून सगळे विरोधक चिडीचूप कोपऱ्यात जाऊन बसले असावे. सत्ताधाऱ्यांची तर बोलती बंद झाली असावी. भारतीय जनता पार्टीला आता काय करू काय नको असं झालं असावं. शासनाला अपेक्षा नव्हती हो की इतका इतकी प्रचंड मोठी पदयात्रा निघेल आणि एवढा प्रचंड मोठा जनसागर जरांगे पाटलांच्या या पदयात्रेत, शांततामय पदयात्रेत सामील होईल. सत्ताधाऱ्यांच्या उरात धडकी भरवणारी ही हा जनसागर नेमका आपल्या आरक्षणासाठी काय करेल हे सांगता येत नाही असं सर्वांना वाटत होतं. या संवाद यात्रेमध्ये ज्या घोषणा दिल्या जात होत्या त्यामध्ये प्रामुख्याने मराठ्यांचा मराठ्यांचे आद्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता यांचा जयघोष ही प्रमुख घोषणा होती. जय जिजाऊ जय शिवाजी, जय जिजाऊ जय शिवाजी. याशिवाय मनोज जरांगे पाटलांच्या विजयाची घोषणा देत होत्या. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचा असा निर्धार व्यक्त ठाम निर्धार व्यक्त करत हा जनसागर पुढे पुढे जात होता. या संपूर्ण पदयात्रेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी आपल्या पदयात्रेचा उद्देश स्पष्ट करत असताना विरोधकांना आडवं केलं. टार्गेट करूनच ते बोलत होते. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या हिटलिस्टवर आहेत असं स्पष्टपणे दिसून येत होतं. पूर्ण पदयात्रेमध्ये जनतेशी, पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणत होते, आरक्षण मिळाले त्यांना, आमच्या विरोधकांना आरक्षण मिळाले ते ओबीसी समाज, त्यांना सत्तर सालापासून हे आरक्षण मिळालंय, ते उपभोगतायत, मजा करतायत. त्यांना आरक्षण देत असताना माझ्या मराठा समाजाने चुकूनही विरोध केला नाही, एका काडीचा विरोध केला नाही, एका शब्दाचा विरोध केला नाही, माझ्या समाजाच्या नेत्यांनीही विरोध केला नाही. मग आता असं असताना मराठा समाज जो वेळा आता आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय ठरलेला आहे, अशा या समाजाला आरक्षण मिळता मिळतंय म्हटल्यानंतर ओबीसी समाजाच्या पोटात का दुखावं, का त्यांनी विरोध सुरू केलाय हा माझा प्रश्न आहे असं ते म्हणतात. केवळ छगन भुजबळ हे जोरात विरोध करतायत आणि त्याच्या पाठीमागचे कर्ते करविते हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. पण देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही भुजबळांच्यावरती फार विश्वास ठेवू नका असंही ते सांगायला विसरत नाही.
<clears throat> फडणवीस साहेब आणि भुजबळ साहेब कसे आहेत हे मराठा समाज चांगलं ओळखून आहे. माझा मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय ठरला आहे आणि पन्नास टक्केच्या आतील आरक्षण देण्यासाठी तो पात्र ठरला आहे. मग असं असताना तुम्ही आम्हाला पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण घेण्याची का घेण्यासाठी का अट्टहास करत आहात? का आमच्या पदरात डोक्यात ते मारत डोक्यावर मारत आहात? आरक्षण टिकाऊ नाही, कारण पन्नास टक्केच्या वरील आरक्षण हे टिकाऊ नाही, ते घटनाबाह्य आहे, हे सर्वांना माहित आहे. अनेक वकिलांनी स्पष्टपणे के सांगितलेलं आहे. याआधी दिलेलं सोळा टक्के आणि तेरा टक्के आरक्षण टिकलेलं नाही आणि मग आता तुम्ही विशेष अधिवेशनात मंजूर केलेलं दहा टक्के आरक्षण हे कसं टिकणार? नुसतं तुम्ही म्हणताय म्हणून टिकणार? अहो लक्षात घ्या, बिहारमधलं आरक्षण आधीच त्यांनी साठ टक्के पन्नास टक्केच्या वरचं हायकोर्टानं उडवलंय. मराठ्यांना हे दहा टक्के आरक्षण देऊन फडणवीस साहेब फसवत आहेत. म्हणून म्हणतो तेरा तारखेच्या आत त्यांनी सांगितल्याप्रमाणे आरक्षण द्यावं आणि आमच्या नऊ मागण्या त्यांनी मान्य कराव्यात. मराठे शेतकरी आहेत आणि सगळे शेतकरी हे कुणबी आहेत. आमच्या मागण्या सगळे सोयरे कायदा करावा. <clears throat> मराठ्यावरील आंदोलनाच्या दरम्यान घातलेल्या केसेस मागे घ्याव्यात. हैदराबाद मुंबई गॅझेटमधील नोंदी शोधून आणाव्यात, ती गॅझेट्स आणावी आणि त्याप्रमाणे मराठ्यांना प्रमाणपत्र द्यावे. न्यायमूर्ती शिंदे आयोगाला मुदतवाढ द्यावी. अशा आमच्या एकूण नऊ मागण्या आहेत, या कोणत्याही परिस्थितीत मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही आता थांबणार नाही, आमची सहनशीलता संपत आली, अशी मागणी करून ते म्हणतात <clears throat> Dhangar बांधवांच्याकडे वळाले. धनगर बांधव आणि मराठी बांध मराठा बांधवांना शासन आणि फडणवीस साहेब विशेषतः फसवत आहेत. धनगर बांधवांना तर आरक्षण देतो म्हणणाऱ्यांनी आज दहा वर्ष झालं ते फसवतायत, हे लक्षात घ्या. धनगर म्हणजे ज्या प्रत्यक्ष धनगर समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे त्याच्या ऐवजी काही त्यांच्या समाजातील बगलबच्चांना मोठी पदं देऊन संपूर्ण समाजाला गप्प बसवण्याचा प्रयत्न करत जातोय, हे अत्यंत चीड आणणार आहे असंही ते सांगतात. त्यामुळे तेरा जुलैपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत आणि त्यानंतर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या का का किंवा पाडायच्या याचा निर्णय आम्ही अंतिम टप्प्यात घेणार आहोत. तोपर्यंत आम्ही आमचा संयम सोडणार नाही आणि मराठ्यांनी आपल्या मागण्यांच्यासाठी आपला संयम सोडू नये, हेही माझं सांगणं आहे.
एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा पाठिंबा लाभत असल्याबद्दल जनतेला या रॅलीतील माणसांना या संदर्भात विचारणा केली असता ते काय म्हणाले माहित आहे? इतका निस्वार्थी नेता मराठा समाजाला कदाचित पहिल्या वेळेला मिळाला असावा पाटील साहेबांच्या नंतर. आपल्या घरादारांची, बायका पोरांची काळजी एक टक्क्यानंही करत नाहीत. मी जो आहे तो समाजासाठी, माझा अंतिम श्वास हा समाजासाठीच आहे. माझ्या लढण्याची, माझ्यामध्ये लढण्याची प्रचंड मोठी ताकद आहे आणि तो सर्व हे मराठ्यांच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आहे. मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत समाजासाठी लढण्यासाठी <clears throat> बांधील आहे. त्यामुळे जरांगेंच्यामुळे आमच्या आमच्या सगळ्या समाजासमोर एक भवितव्य आम्हाला लाभलंय असं आम्हाला वाटतं. <clears throat> या संघर्षामुळेच मराठ्यांच्या आरक्षणाचा आतापर्यंतची वाटचाल ही पॉझिटिव्ह, सकारात्मक झाली असून भविष्यात आम्हाला ओबीसी प्रवर्गातून निश्चितपणे आरक्षण मिळणार आणि हे आरक्षण आम्ही घेणारच, तेही मनोज जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, या संघर्ष योद्ध्याच्या नेतृत्वाखाली यावर आम्ही ठाम आहोत. मित्र, ही वाक्य आहेत या रॅलीतील अनेक <clears throat> पादचाऱ्यांची, त्यांच्याबरोबर चालणाऱ्या सहकाऱ्यांची. मला वाटतंय हा आरक्षणाचा शेवटचा टप्पा आहे. दोन एक महिन्यानंतर विधानसभा लागते. जर तेरा जुलैपर्यंत सत्ताधाऱ्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीने, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जर मराठा आरक्षणावरती पॉझिटिव्ह सकारात्मक निर्णय घेतला नाही, सगळे सोयऱ्यांचा कायदा केला नाही, तर मात्र मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार किंवा पाडणार या संदर्भातला निर्णय ते आवर्जून घेतील. इतका प्रचंड मोठा प्रतिसाद पाहून हे निश्चित वाटतं असं मला सांगायचं आहे. मित्रो, माझा हा व्हिडिओ आपण कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.